राज्यकर्ते देशातील दारिद्र्य संपल्याचं सांगतायत, पण त्यांच्याकडून मुठभर लोकांच्या प्रगतीचं सार्वत्रिकरण करून त्याबाबतचे ढोल बडवणं चुकीचं आहे. कारण देशातील खेड्यापाड्यात आणि शहरातील झोपडपट्टीत अजूनही गरिबी ठाण मांडून बसली आहे, असं मत ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. भाई माधवराव बागल संक्षिप्त चरित्र प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. भाई माधवरावजी बागल विद्यापीठाच्या वतीनं शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राचार्य रा. कृ. कणबरकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांचं व्याख्यान झालं. अध्यक्षस्थानी डॉक्टर भालबा विभूते होते. यावेळी ज्येष्ठ इतिहास अभ्यासक डॉक्टर रमेश जाधव यांनी लिहिलेल्या भाई माधवराव बागल संक्षिप्त चरित्र या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन करण्यात आलं. श्रीमंत महाराष्ट्रातील गरीब महाराष्ट्र या विषयावर हेरंब कुलकर्णी यांनी आपले विचार मांडले. भारताचं जागतिकीकरण झालंय म्हणून आजही देशातील गरिबी संपलेली नाही. देशात काही प्रमाणात सोयीसुविधा निर्माण झाल्या, पण सर्व जाती धर्मातून मध्यम वर्ग पुढं आला. श्रीमंत अधिक श्रीमंत झाला आणि गरीब गरीबच राहिला, अशी विषम परिस्थिती आजही पाहायला मिळते, असं कुलकर्णी यांनी सांगितलं. देशातील डोंगरी आणि आदिवासी भागात प्रचंड दारिद्र्य आहे. अनेकांची रोजची जगण्याची लढाई सुरू आहे. मग आमचा महाराष्ट्र कसा श्रीमंत झाला, असा प्रश्न हेरंब कुलकर्णी यांनी उपस्थित केला. यावेळी डॉक्टर रमेश जाधव यांनी मनोगत व्यक्त केलं. व्याख्यानाला सरोज पाटील, MB Shaikh, doctor Arun Kanabarkar, Balaso Khot, Chandrakant Yadav, Vyankappa Bhosale, BP Sable, Anil Ghatge, Sambhaji Jagdale, doctor Megha Pansare यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.